स्वतःहूनच आलो ना
चलो ओके
सोन्याचा अंड सरळ दाखवली, पहिला दाखवतो.
ओके ओके. कुठे गेले ते?
आयुष्यात काय केलं?
पडलंच होते यायला ते
क्रांती होणे रे. विषय संपला आता. तिला तरुण मुलांच्या खोलीला तर तोटून दाखवतो आता काय परमेश्वर काय चीज आहे तो. आणि तिच्याशी बघून असा जरा येतो ना, आता परमिशन नाही.
झोपू देईन त्याला. हॅलो
थांबा रे, तुला मोठी इथं बोलू दे.
हॅलो गाईस, नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. AryanGaikwadvlog मध्ये आपलं सर स्वागत आहे आणि तुम्ही बघताय AryanGaikwadvlog. Hello, माझे व्हिडिओ रोज बघत राहा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की शेअर करा. लाईक खूप जात आहेत आता, काही काही व्हिडिओला दहा दहा एकोणचाळीस एकोणचाळीस हजार व्ह्यूज गेले माझ्या एका व्हिडिओला. नक्की बघा, माझा स्वतःचा व्हिडिओ आहे, आवाज बिवाज काही नाही माझा, तरी पण तो फेमस झाला, एकोणचाळीस हजार गेला आहे. आणि तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघताय मला प्लीज कमेंट करून सांगा, मला समजलं पाहिजे की माझे व्हिडिओ कुठपर्यंत जात आहेत. प्लीज कमेंट टाका, कमेंट करा फटाफटा, माझे व्हिडिओ कुठून कुठून बघताय, जिल्हा तालुका सांगा. हॅलो, रात्रीचे अकरा पस्तीस झाले. हॅलो, झोपलं ग लेकरू, लेकरू कोणाचं आहे म्हणते, लागते का हवा? हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं आवडतं चॅनल AryanGaikwadvlog मध्ये आपलं सर स्वागत आहे. आणि जेवण झाले का सगळ्यांचे? हॅलो, हाय समाधान, हाय. कुठून बोलताय भाऊ आपण? समाधान भाऊ कुठून बोलताय आपण? बोला समाधान. आडनाव नाही दिसत तुमचं आणि फोटो पण दिसत नाही. नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. अं, कुठून बोलताय समाधान भाऊ, कुठून बोलताय? हॅलो अर्चनाताई, लाईव्हला घेण्याचं ऑप्शन बंद केलेलं आहे मी ते. हॅलो, संभाजीनगर. हा तर मी पण संभाजीनगरचाच आहे, औरंगाबादचा. पण भाऊ अजून माझ्या डॉक्युमेंटवरती औरंगाबादच आहे. काय करणार, संभाजीनगर म्हणता येत नाही ना. जय भीम. कुठून बोलताय? नको नको, पण ऑप्शनच बंद आहे, ऑप्शनच बंद आहे. तू काय मेसेज नाही, फोन नाही, आज काही नाही, ऑप्शनच बंद आहे. ऑप्शन म्हणजे चालू करायचं की बंद करायचा मी निवडला नव्हता. जेवण झाले का सगळ्यांचे? मेन काय मेन मेन जाते गोवडा राठोड फिल्म व्हिडिओ. हां, नाही समजलं, नाही समजलं समाधान भाऊ, काय म्हटले तुम्ही? यश पिल्ले पिले पिलाई पुणे, पुण्याहून बघतायत बघा यश भाऊ. धन्यवाद दादा, धन्यवाद. समाधान भाऊ मला समजलं नाही, कुठून बोल म्हणजे काय म्हटले तेच कळालं नाही मला. मैं जाते गोवडा राठोड फिल्म व्हिडिओ नाही समजलं, परत एकदा विचारा मला, मी नक्की सांगेल. हॅलो, जाती काऊन बोलता हो, जाती काऊन बोलता हो म्हणजे जाती नाही समजलं. तुमची भाषा वेगळी थोडी, तुम्ही संभाजीनगरचे नाही वाटत आहे, तुम्ही विदर्भातले आहे का? तुमचं आडनाव सांगा एकदा समाधान भाऊ, तुमचं आडनाव सांगा एकदा. तुमचं समजलं नाही दादा. हॅलो, तुम्ही काय बोलताय ते समजत नाही मला. तब्येत बरी नाही कोणाची, तुझी का? मग दवाखान्यात जायचं ना. आर्यन झोपलेला आहे. हॅलो, राम राम मंडळी, कसं काय, बरं आहे का तुमचं? दवाखान्यात होते तू का? सलाईन बिलाईन लावलं होतं का? हॅलो, आपले तेरा हजार प्लस झाले, चौदा हजार होत आहेत लवकरच. सलाईन वगैरे लाव, काळजी घे. सर्दी ताप असेल तर बाहेर जाऊ नको, गार पाण्याने आंघोळ करू नको, गार पाण्याने पण थंडी ताप वगैरे येऊ शकते. हॅलो, लवकर बरे हो, गेट वेल सून म्हणजे असं म्हणतात लोक. आता मला इंग्लिश जास्त जमत नाही. हॅलो समाधान भाऊ, कुठून बोलताय मला सांगा, मला सांगा, मला कळालं नाही ते. हॅलो, ओके, टनाटन. अक्षय, अक्षय कोण आहे? अक्षय, हॅलो अक्षय, कुठून बोलतोय? राधे राधे सर, तुम्ही काय करता? मी जॉब करतो, आठ तास जॉब करतो पेस्ट कंट्रोलमध्ये आणि बर्ड नेटिंगचं काम करतो मी. राधे राधे, कुठून बोलताय अक्षय? आणि राधे राधे कुठून बोलताय मला कमेंटमध्ये सांगा. हॅलो, मी जेवण झालं का तुझं? हो, जेवण केव्हाचं झालं, मोबाईलमधून बोलतोय. अक्षय भाऊ व्यवस्थित उत्तर द्या. वाशिम. धन्यवाद दादा, विदर्भातून बघताय तुम्ही, वाशिममधून. फर्स्ट फर्स्ट वाशिममधून बघताय. अकोल्याला आहे, अकोला, नांदेड, परभणी. अक्षयला ब्लॉक करण्यात येईल दोन मिनिटात. अक्षय व्यवस्थित बोला, मोबाईलमधून बोलतो तुम्ही, मग मोबाईलमधून कशाला बोलू राहिले? मोबाईलच्या बाहेर निघा, मोबाईलच्या बाहेर पडा. हॅलो राधे राधे, तुमचं नाव काय भाऊ? तुम्ही राधे राधे टाकलंय पण तुमचं नाव फक्त राधे राधे दिसतंय. वाशिमहून बोलताय तुम्ही, तुमचं नाव समजेल का? हॅलो प्लॉट मित्रांनो, कथा आवडली. हॅलो, कुठून बोलताय दादा? लेडीज आहे की जेंट्स तेच माहीत नाही आता. हॅलो राधे राधे, वाशिमहून. वाशिमचे भाऊ, काय नाव आहे तुमचं? मी जॉब करतो भाऊ, जॉब करतो मी, जॉब करतो, जॉबला असतो मी. जॉब वगैरे करून हे व्हिडिओ वगैरे टाकत असतो मी, टाईम भेटला तर. आणि आजकाल मी जुने व्हिडिओ टाकतोय जे टिकटॉकला चाललेले होते, टिकटॉकला खूप फेमस झाले होते. म्हणजे टिकटॉकच्या काळात जे व्हिडिओ होते ते मी सेव्ह केलेले गॅलरीत, ते टाकतोय आता. आयुष्यात जोक केला नाही वाटत एकदा पण. मी का भाऊ, माझे व्हिडिओज कॉमेडी असतात, त्याच्यामुळे जोक करायचे कारण नाही. Sampat Khodke, okay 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 भाऊ, ओके. अक्षय, तुझं आडनाव सांग मला आणि तुम्ही काय करता, कुठून बोल कुठून बोलतोय अक्षय? हॅलो संपत खोडके, धन्यवाद भाऊ, तुम्ही फर्स्ट टाइम माझ्या लाईव्हमध्ये दिसताय. अक्षय पण फर्स्ट टाइम दिसतोय माझ्या ब्लॉगमध्ये, माझ्या लाईव्हमध्ये. आणि टनाटन काय होतं ते मला कळालं नाही भाऊ तुझं अक्षय काय होतं ते. मी चुकीचं. आर्यन भांडे, हाय, कुठून बोलताय आर्यन भाऊ? हॅलो आर्यन भांडे, कुठून बोलताय तुम्ही, कुठे राहता? मी सध्या संभाजीनगरला राहायला, औरंगाबादला. अजून संभाजीनगर झालं की नाही मला तेच माहीत नाही. मी राहतोय पण माहीत नाही. केस चालू होता असं कोणतरी म्हटलं होतं मला वकिला. भांडूप, ओके ओके, भांडूपचे तुम्ही, म्हणजे मुंबई. मुंबईचे खूप आहे पब्लिक, काही प्रॉब्लेम नाही. मुंबईचे खूप फ्रेंड सर्कलमध्ये पण आहे आणि सबस्क्रायबर खूप आहे मला मुंबईचे. धन्यवाद दादा. नऊ मिनटं झाले, नऊ मिनटामध्ये आता दोन तीन हजार. संभाजीनगरला कुठे? संभाजीनगरला आम्ही बायपासला राहतो, बायपासला. वाल्मिक सोनवणे, मी येवलेकर. हाय भाऊ, येवल्याला लग्न आहे सध्या एक मामाच्या मुलाचं. अरे म्हणते तुमचे नाव तुमचे नाव काय? मी अमोल गायकवाड आहे, हे माझ्या मुलाचं नाव आहे आर्यन गायकवाड.
आर्यन गायकवाड म्हणजे माझ्या मुलाचं नाव आहे, माझं नाव अमोल गायकवाड आहे. हॅलो वाल्मिक सोनवणे, कुठून बोलताय भाऊ? आर्यन भांडे, धन्यवाद दादा, धन्यवाद. तुमचे नाव? हो, संभाजीनगरला बायपासला राहतो मी. तुम्ही कुठं राहता भाऊ? हॅलो, नक्की मला कमेंट करून सांगा कुठून बोलताय, काय बोलताय. हॅलो, माझं नाव अमोल गायकवाड आहे. अर्चनताई आहे का? अर्चनताई लवकरच माझे पिंपळगाव जलाल. कुठं आलं भाऊ हे? कोणता जिल्हा? वाल्मिक सोनवणे, जिल्हा कोणता आहे तुमचा? हॅलो, उद्या साहेब, उद्या रविवार आहे, पण मला रविवारची सुट्टी नसते. नाशिक जिल्ह्यातील. ओके ओके भाऊ, नाशिकचे खूप आहे मला सबस्क्रायबर खूप आहे नाशिकचे. नाशिक, येवला, आणि येवल्याला तीन तारखेला लग्न आहे मामाच्या मुलाच्या मुलाचं, तर नक्की येईल मी नाशिक जिल्ह्यातील. ओके भाऊ, नक्की, धन्यवाद दादा. माझे व्हिडिओ बघ आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जितकं होता येईल तितकं शेअर करा. धन्यवाद मनापासून आभार. Lakhan Gavhane, hello sir. Sir नाही भाऊ, दादाच बोला मला, मी सर बीर नाही, मी सिम्पल पर्सन आहे. लखन गव्हाणे भाऊ, कुठून बोलताय आपण? हॅलो, कुठून बोलताय भाऊ? बघा सिम्पल आहे, सिम्पल राहणीमान आहे बघा. हॅलो, धुळे, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. धुळ्याचे धुळ्याचे खूप आहे. अरे म्हणते तुम्ही भांडूपमध्ये कधी आला? मध्ये कधी आलाय? नाही भाऊ, मी भांडूपला नाही आलो कधीच. मुंबईला रायगड जिल्ह्यात फिरलेलो आहे मी. सर तुम्ही आर्मीमध्ये आहे का? नाही नाही नाही, आर्मीमध्ये नाही आहे मी. पेस्ट कंट्रोल प्रायव्हेट कंपनीत जॉब करतो. आर्यन भांडे का? आर्यन भांडे का तुम्ही भांडूपमध्ये कधी आला का? नाही नाही, भांडूपला नव्हतो आलो मी. मी दादरला येत असतो, दादरला दरवर्षी दादर आणि रायगड जिल्ह्यात पंधरा ठिकाणी फिरलोय मी. म्हणजे पनवेल, तळोजा, परत अजून खूप ठिकाणी फिरलोय मी. तळोजा, पनवेलमध्ये पण होतो काही दिवस, वीस दिवस. वाटतं राव आर्मी पण. नाही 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 नाही, मी आर्मीत नाही दादा, मी फेस कंट्रोल वाटतं राव आर्मी पण. धन्यवाद धन्यवाद. मी आर्मीत नाही दादा, पण आर्मीवाल्यांना सलाम करतो. मला आर्मीवाले सबस्क्रायबर खूप आहेत, आता ते गायब झाले. अतुल पिसाळ भाऊ कोण? अतुल पिसाळ, अतुल वायाळ वाटतं. सॅल्यूट आहे, सॅल्यूट आर्मीवाल्याला सॅल्यूट. जेव्हा मी तो मूवी बघितला होता, आर्मीचा कोणता मूवी होता आत्ता, तो विकी कौशलचा खूप आवडला होता मला. तुम्हारा काका बोला की चावल का, आ तुम्हारा काका बोलो की चावल का, तुम्हारा काका नाही समजलं. आर्यन भांडे भाऊ तुम्ही काय बोलता ते नाही समजलं मला. मी ऑन ड्युटीवर आहे दादा. कुठं कुठं जॉबला आहे सर तुम्ही? तुम्हाला सर म्हणतो मी, तुम्ही आर्मीत वाटता कारण तुमचा डी पी तर दिसतोय मला पण पूर्ण दिसत नाही. हॅलो, कुठे आहे सर ऑन ड्युटी तुम्ही? लखन गव्हाणे साहेब, आसाम. वा वा, गुड गुड, धन्यवाद दादा, सॅल्यूट तुम्हाला. तुम्ही कशामध्ये, आर्मीमध्ये का पोलीसमध्ये? हॅलो, माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा सर. मी कॉमेडी टाकत असतो, कॉमेडीचे व्हिडिओ. इंदुरीकर कीर्तन पाठ फेमस आहे आणि सध्या पाठ चालू आहे एकशे अठ्ठावीसवा. नक्की बघा दादा, एकशे अठ्ठावीसचे एकशे अठ्ठावीस पाठ तुम्हाला आवडतील. मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करतो की तो चांगला हो. आसाम रायफल, ओके ओके, धन्यवाद दादा, तुम्हाला सॅल्यूट. सगळ्या आर्मीवाल्यांना, सगळ्या जवानांना. मी जवानांबद्दल खूप बोलत असतो, जय जवान जय किसान. तर शेतकरी आणि आर्मीवाल्यांना खूप मानतो मी. आणि त्या दिवशी मी I am proud from India, I am proud of India. हा, India is my country and all Indians are my brothers and cousins. Hello, आर्मीत नाही दादा मी, पण आर्मीला खूप मानतो. बघा माझ्याकडे कॅप पण आर्मीचीच आहे. हा गॉगल आहे माझा नवीनवाला, काहीतरी घ्यावं लागेल आता याला पुसायला. हॅलो, काका बोलले तर चालेल का? काका बोलले तर चालेल का? तुम्ही कोण आहे पण मला ते आठवण येते राव आपल्या महाराष्ट्राची पण इकडं. हा बरोबर आहे भाऊ, कारण ते खूप डिफिकल्ट असतं बाहेर बाहेर राज्यात राहणं आणि आपली बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, पोळ्या, तिकडे पोळ्या भेटतात नाही माहित नाही. तर बोला भाऊ, काही बोला, काका बोला, मामा बोला, काही बोला, पण बोला. आणि तुम्हाला खरंच भाऊ माझे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला लखन गव्हाणे भाऊ? असेच व्हिडिओ बनवत राहा भाऊ. हो नक्की दादा, नक्की तुमच्यासाठी नक्की बनवेल दादा मी. बघा हा माझा गॉगल आहे जुना, खूप जुना आहे. बघा पूर्ण तांब आहे याला, पूर्ण तांब्याचा आहे, पूर्ण स्टीलचा आहे. हॅलो, असाच व्हिडिओ बनवत राहा भाऊ. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. खरं तुमच्या मनापासून आभारी आहे मी. आणि नक्की दादा तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ बनवत राहीन मी.
हॅलो, हाय. हा भाऊ, भाऊ इकडं फौजमध्ये फक्त नॉनव्हेज जास्त जास्त. भाऊ नॉनव्हेज खावाच लागतं, कारण आपण काम करतोय. आपण काम करतो म्हणल्यावर आपल्याला ताकद पाहिजेच. तुम्ही देशाचं संरक्षण करताय, तुम्ही देशाबद्दल म्हणजे इतकं देशासाठी तुम्ही लढताय, तुम्ही देशासाठी जीवाचं रान करताय, तर तुमच्यासाठी नक्की एक व्हिडिओ बनवेल मी नक्की. आणि धन्यवाद, तुमच्या मनापासून आभारी एवढं बोलल्याबद्दल. म्हणजे बाकीचे लोक कसे आहेत, लाईव्हमध्ये आले की फक्त बोलतात, ते चमकते वेळेवर. हॅलो हॅलो हाय, धन्यवाद भाऊ, तुम्हाला सलाम जाते, मला सॅल्यूट. ऑल ऑल जेवढे आपले सैनिक आहेत, देशाच्या सीमेवर लढतायत किंवा जे बॉर्डरवरती आहेत, त्यांना सगळ्यांना मी नक्की त्यांच्यासाठी एक व्हिडिओ बनवेल, कारण मी पोलीसवाले, आर्मीवाले यांना खूप मानतो दादा. हाय, जय श्रीराम लखन गव्हाण, जय श्रीराम भाऊ. शौर्य माझा करणा चुकून का मेसेज पडले चालते. हा शौर्य माझ्या कारण, सॉरी सॉरी माझ्या कारण चुकून का मेसेज पड पाडले चालते. ओके भाऊ, ओके. मला तुमचं समजत नाही. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय आर्मी. दादा नक्की व्हिडिओ बघत राहा आपले, मी व्हिडिओ टाकत असतो. आणि मला तर अजूनपर्यंत कोणी पोलीसवाला भेटलेला नाही इथं औरंगाबादमध्ये की जो माझ्यासोबत व्हिडिओ काढू शकतो. मी विचारलं दोन तीन जणांना, पण ते नाही म्हटले. आता आपली गलती नाही, प्रत्येकाचं हे असतं. हॅलो, चला आता मी लाईव्ह बंद करतोय, कारण सतरा मिनटं झालेले माझे. आपण उद्या पुन्हा भेटूया आर्यन गायकवाड व्लॉगमध्ये. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनल बघत राहा AryanGaikwadvlog. हॅलो, माझा चष्मा कसा दिसतो तुम्हाला? चष्मा कसा आहे? चष्म्यासाठी एक लाईक नक्की करा, चष्म्यासाठी एक लाईक नक्की करा. चष्मा कसा आहे? हॅलो, बाय, गुड नाईट ताई, गुड नाईट. तू बघत होती का? मी बघितलंच नाही. हॅलो, गुड नाईट ताई, good night, good night, take care. काळजी घे स्वतःची, माझ्या बहिणीची काळजी घे. दाजीला म्हणा आमच्या बहिणीची काळजी घे. गुड नाईट गाईज, सगळ्यांची सगळ्याला good night, good night, bye, take care, bye bye. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.